अकोला पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. शाळेतील प्रत्येक विभागातील विद्यार्थी संख्या 22 होती. नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यानंतर दोन नवीन विभाग सुरू करण्यात आले. आता विभागांची एकूण संख्या 16 आहे आणि प्रत्येक विभागात 21 विद्यार्थी आहेत. तर नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम बघा, याला तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एक म्हणजे आपली सरासरीवाली पद्धत आणि दुसरी म्हणजे काय, तर दुसरी म्हणजे मिक्सचर ॲलिगेशन मेथड. पहिले कन्सेप्ट समजावा म्हणून तुम्हाला एकदम कन्सेप्टवाल्या सरासरी मेथडने घेऊन जातो. बघा, आता विभागाची एकूण संख्या आहे 16. मग 16 विभाग आहेत आणि प्रत्येक विभागात 21 विद्यार्थी आहेत, तर गुणीला 21, प्रत्येक विभागात 21 विद्यार्थी असे एकूण 16 विभाग, म्हणून यांचा गुणाकार करायचा, किती विद्यार्थी असेल ते कळेल. प्रत्येक विभागात 21 विद्यार्थी, मग असे विभाग आहेत टोटल 16, म्हणून यांचा गुणाकार करायचा. 16 एका 16, 6 हातचा 1, 16 दोन्ही 32 आणि 1 33. म्हणजे आता विद्यार्थी संख्या किती आहे? 336. आधी किती होती? तर दोन नवीन विभाग सुरू करण्यात आले. म्हणजे आता जर 16 विभाग असतील तर पूर्वी किती विभाग होते? तर 14, आणि प्रत्येक विभागात 22 विद्यार्थी होते. 22 विद्यार्थी प्रत्येक विभागात होते. असे 14 विभाग आहेत, म्हणून दोघांचा गुणाकार केला तर तुम्हाला एकूण विद्यार्थी येतील. तर 14 दोन्ही 28, आजचे आले 2, 14 दोन्ही 28 आणि 2 30. तर यांची जर वजाबाकी केली तर तुम्हाला कळेल की विद्यार्थी किती एक्स्ट्रा आलेले आहेत. तर 16मधनं 8 वजा केले तर 8 राहतात, हातचा वापस खाली गेला तर 3मधनं 1 वजा केला तर 2. मग नवीन जेवढे विद्यार्थी आले ते किती आहेत? तर 28 विद्यार्थी आहेत. ह्याला मिक्सचर ॲलिगेशन मेथड थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे, पण तुम्हाला रामबाण उपाय आहे 7 ते 8 प्रकारच्या गणिताला सॉल्व्ह करायला. आणि तो मी व्हिडिओ घेतलेला आहे, खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकली आहे. कमेंट बॉक्स पण एकदा चेक करा, कमेंट बॉक्समध्ये ती लिंक अवेलेबल आहे. तिथे तुम्हाला सहज ते गणितं भेटून जाईल की कोणत्या पद्धतीचे गणितं हे तुम्हाला एक्झाममध्ये आले. जिथं तुम्ही खूप विचार करता, खूप डोकं लावता आणि डोकं फुटून जातं, तिथेच ही मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरण्यात येते आणि ते एकदा नक्की बघा. आता बघा काय दिलेलं आहे, पूर्वी किती विभाग होते? तर आता दोन नवीन तयार झाले, तर पूर्वी विभाग होते 14, मी लिहिलं 14. आता दोन नवीन विभाग तयार झाले, पण 14 विभागाचे पहिले विद्यार्थी संख्या किती होते? तर 22 होते. आता विद्यार्थी काय झाले, 14 विभागाची विद्यार्थी संख्या किती होती? 22. आता दोन विद्यार्थी आलेले आहेत, तर यांची सरासरी आपल्याला माहिती नाही. आपण हे नेहमी सरासरीवरतीच वापरत असतो, तर सरासरी आपल्याला माहिती नाही. आपण घेतलं की सरासरी x आहे, की त्या दोन विद्यार्थी जे आलेले आहेत तर एकाची व्हॅल्यू x आहे, तर दोघांची 2 गुणीला x होईल.
तर बघा, इथे दोघांची मिळून म्हणजे 16 विभागांची, 14 प्लस 2, 16 विभागामध्ये एकूण विद्यार्थी संख्या किती आहे? 21. आपण मिक्सचर ॲलिगेशनमध्ये काय करतो? तिरकस वजाबाकी करतो. तर 22मधनं 21 वजा केले तर 1 येतो. पण हे कशासाठी रिप्रेझेंट करतं? तर हे 2 या विद्यार्थी संख्येला 1 असं लिहितोय आपण. मग 2ला जर 1 लिहित असेल तर 14ला आपण किती लिहू शकतो? 14ला आपण 2ला 1 म्हणजे याचा अर्धा, मग 14चा अर्धा केला तर हा 7 येईल. आता ह्याच्यामध्ये काय करत असतो, एका ठिकाणी वजाबाकी म्हणजे 21 प्लस 1 जर आपण केला तर 22 होतो. मग ह्या साईडला आपण वजाबाकी करत असतो. ती मेथड जर तुम्ही बघितला, तो फॉर्म्युला जर तुम्ही बघितला, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे खूप जास्त डोळे उघडतील. बघा, जे गणितात खूप जास्त कन्फ्यूज करणारे गणित आहेत ते आपण ह्या पद्धतीने सॉल्व्ह करत असतो. मग 21 वजा 7 जर केले, आता इथे बघा 21 प्लस 1 केला होता 22 आला, 21 वजा 7 केले तर 21 मधनं 7 वजा केल्यावर 14 येतात. म्हणजे जे दोन विद्यार्थी आहेत त्यांची सरासरी आहे 14. मग तुम्हाला एकूण विचारले की किती विद्यार्थी आले तर 2 गुणिला 14, 2 गुणिला 14 म्हणजे किती झाले तर 28 एकूण विद्यार्थी नवीन ॲड झाले आहेत. थोडंसं कन्फ्युजिंग आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला खूपच इझी वाटेल ते, आणि अशा प्रकारचे गणितंसुद्धा लवकर सुटतील. बघा, आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल, तुमचे प्रश्न मला पाठवायचे असतील तर आपला हा QR code आहे, हा QR code scan करा किंवा टेलिग्रामवरती सर्च करा @ganitachganit11 टाकायला विसरू नका. जर तुम्हाला आमचे 59वाली मेंबरशिप हवी असेल तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज येतात ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.